virar पश्चिमेच्या बोलिंज खरोडी नाका परिसरात इमारतींसाठी खोदकाम सुरू असताना मोठी दुर्घटना घडली आहे. येथील MAYFAIR विरार गार्डन येथे बिल्डरकडून गृहनिर्माण प्रकल्पाचे काम सुरू असताना एक महाकाय crane थेट वर्दळीच्या ठिकाणी रस्त्यावर कोसळली. या क्रेनखाली रस्त्याच्या कडेला पार्क केलेली एक कार आणि नागरिकांना बसण्यासाठी असलेल्या बाकड्यावर पडल्याने त्यांचा चक्काचूर झाला. सुदैवाने या दुर्घटनेत जीवितहानी झाली नाही. मात्र बिल्डरच्या अक्षम्य निष्काळजीपणामुळे नागरिकांचा जीव धोक्यात आला आहे. MAYFAIR विरार गार्डन येथे ही महाकाय crane कशी कोसळली याची एक्सक्लुझिव्ह दृश्य आम्ही Loksparsh News च्या माध्यमातून आपल्याला दाखवत आहोत. किती भयानक ही दुर्घटना आहे आपण पाहू शकता. जर या कारमध्ये कोणी बसले असते किंवा बाकड्यावर कोणी नागरिक बसलेले असते, रस्त्यावरील एखाद्या रहिवाशाच्या अंगावर ही crane कोसळली असती तर किती मोठा अनर्थ घडला असता. इतकी मोठी दुर्घटना घडलेली असताना देखील याची दखल प्रशासनाने घेतलेली दिसत नाही. त्यामुळे महापालिकेचे अधिकारी, पोलीस अधिकारी तसेच प्रसार माध्यमांना देखील या बिल्डरने मॅनेज केल्याचा आरोप स्थानिक नागरिकांकडून होत आहे.
बघा आपल्या virar गार्डनमध्ये, आणि हे आपण हे असंच नेहमीच हे दुर्लक्ष करत आलो आहे. आणि आजचा व्हिडिओ त्याच्यासाठीच मी करत आहे की आपल्याला आता आत्ता जागवायचं आहे. ही खरी आपल्याला आता हे आहे. आपण इतके दिवस झोपलो होतो त्याचा आपण हा विचार बघा, समोरासमोर व्हिडिओ आता तुम्हाला सांगत आहे. त्यामुळे हा व्हिडिओ मी सगळ्या ग्रुपवर आपल्या करत आहे. आज इथे ही घटना घडली त्याच्यामुळे आज काही होऊ शकलं असतं, कोण इथे जर आजूबाजूला असलं असतं. आणि ह्याच्यासाठी मी आपण कितीतरी वेळा आपण म्हटलंय की आपल्याला काहीतरी हे ठोस पावलं उचलायला हवी होती.
वसई virar महानगरपालिकेच्या कार्यक्षेत्रामध्ये अनधिकृत बांधकामांनी थैमान घातलं आहे, तर दुसऱ्या बाजूला मोठमोठे गृहनिर्माण प्रकल्प उभारताना नियमांची सर्रास पायमल्ली होत आहे. सत्तावीस फेब्रुवारी रोजी नालासोपारातील वाकणपाडा परिसरात अनधिकृत गाळ्यांचे बांधकाम सुरू असताना भिंत कोसळून एका कामगाराचा मृत्यू तर चार जण जखमी झाले आहेत. तर virar मध्ये जून महिन्यात मनवेलपाडा रोडवरील सूर्यकिरण या इमारतीचे पुनर्निर्माणाचे काम सुरू असताना भिंत कोसळून मोठी दुर्घटना घडली. यात तीन महिला कामगारांचा मृत्यू झाला तर एक कामगार गंभीर जखमी झाला. यामुळे प्रशासनाच्या अक्षम्य दुर्लक्षामुळे अशा दुर्घटना दिवसेंदिवस वाढत आहेत.
MAYFAIR विरार गार्डन येथे संबंधित विकासकाकडून पर्यावरण आणि प्रदूषण संबंधित नियमांची सर्रास पायमल्ली केली जात असून सर्वसामान्य नागरिकांच्या जीवाशी खेळ होत असल्याचा आरोप नागरिकांनी केला आहे. त्यामुळे या विकासकाविरोधात कठोर कारवाई करावी अशी मागणी स्थानिक रहिवाशांकडून होत आहे. त्यामुळे आता तरी महापालिका प्रशासन आणि पोलीस विभाग या MAYFAIR विरार गार्डन विकासकाविरोधात कठोर पावलं उचलणार का हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. Loksparsh News साठी मनोज सातवी, virar.